मी वरडून वरडून सांगितलं, पण शासन निगरगट्ट होतं, नाही ऐकलं. मग शेवटी मला बहिर्जी नाईक व्हावं लागलं आणि मला गुप्तपणाने ती वारी करावी लागली, ती केली.
<laughs> अगदी खरं. करावी लागली.
मग कसं जायचं आता? मग मी काय केलं, नीरा नदीतून थोडं मागं येऊन नदीतून कपडे डोक्याला बांधून पोहून गेलो आणि शेतातून पोहत पोहत जाऊन पलीकडे कड गाठली आणि शेतातून गेलो.
अरे बापरे!
आम्ही चौघ जण होतो. पण ही वारी अखंड ठेवली, ही त्याचीच कृपा, ही त्याचीच सहानुभूती आणि त्यांनीच करवली. हा माझा अनुभव आहे. मी कोण? ज्या वारीच्या वाटेवरती सर्वस्व विसरायला लावणारी शक्ती, भक्ती वारीत अनुभवायला मिळते. पण प्रत्येकाने वारीत या आणि खऱ्या अर्थानं वारीचं सुख अनुभवा. आजचं विज्ञान ह्या निसर्गाला मारक आहे, संतांचं विज्ञान हे निसर्गाला तारक आहे.
<chuckles> तारक.
म्हणून संतांच्या विज्ञानात तुम्ही या, जे आज तुम्ही पाहताय हे सगळं संतांनी कोळून पेलेलं आहे.
हां.
वीज असेल, लाईट असेल, विमान असेल, हे सगळं आधीच होतं, पण ते प्रदूषण न करणारं होतं. त्यासाठी संतांचा अभ्यास करा. आज हजारो वर्ष झाली एका राजदंडावरती तोफदाराच्या पिन ड्रॉप सायलन्स असतो. 5-5 लाख लोक एक दंडवर झाला तर टाचणी पडायला एवढी शांतता असते.
रामकृष्ण हरी. आषाढी वारीचे वेध लागलेत. सर्व Warkari आणि भाविक भक्त पंढरपूरच्या दिशेने लवकरच मार्गस्थ होतील. या निमित्ताने जगद्गुरू संत तुकोबारायांची पालखी देहूतून पंढरपुरी प्रयाण करत असते. तर आता माझ्यासोबत आहेत हरिभक्त परायण माणिक महाराज मोरे. महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे, रामकृष्ण.
महाराज, मला सर्वात मोठा प्रश्न पडतो आणि पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे ही वारी म्हणजे नेमकं काय?
वारी म्हणजे भक्ती परंपरेमध्ये सगळ्या समाजाने एकत्रित येऊन खरं समता, बंधुत्व, प्रेम, सहकार्य ही सगळी तत्व कशी आचरायची याचं प्रॅक्टिकली कार्यशाळा आहे ही वारी. म्हणजे या मानवतेने भगवंतानी प्रत्येक जीव निर्माण केला, त्याच्यामध्ये काही जातपात कुठंच नाही आहे.
नाही.
आपण व्यवसायाने जातीपाती निवडून शेवटी त्याच्यातच इतका समाज अडकला आहे, त्या जातीतून ज्या जात नाहीत त्यातून बाहेरच निघायला तयार नाही. पण संतांच्या परंपरेमध्ये वारीमध्ये हा भेदभाव कुठंच तुम्हाला पाहायला मिळणार नाही. 18 पगड जातीचे सगळी समाजाची मंडळी एकत्रित गुण्यागोविंदानं हरिनाम घेत भजन कीर्तन करत एकाच रस्त्यानं एकाच ठिकाणी जेवण करून एकमेकाचं भोजन एकमेकाला खाऊ घालून एकत्र झोपून पंढरीकडे जातात, त्या विठुरायाचं दर्शन घेतात. आणि हा खरा चमत्कार आहे.
खरंय, अगदी.
आज शासन आणि जग फक्त घोषणा करते, समता पाहिजे, एकात्मता पाहिजे. अरे इथं कुठली घोषणा नाही, इथं प्रत्यक्ष प्रॅक्टिकली आचरण आहे. म्हणून वारी हा सांगण्यापेक्षा अनुभवाचा विषय जास्त मोठा आहे. म्हणून प्रत्येकाने वारीत आलं तर त्याला ही लोक कशी खातात, कशी बसतात, कशी उठतात, कसं एकमेकाला सहकार्य करतात, कोण किती अन्नदान करतो, कोण किती एकमेकाला प्रेम देतो.
अगदी खरं.
वारी हा अनुभवाचा विषय. आणि एकदा तो अनुभव आला ना तर जीवनभर तो तसा वागतो. मग न कळत त्याच्या अंगात सगळे चांगले गुण आपोआप प्रकट होतात. आणि मग तो म्हणून Warkari आणि दिंडीमध्ये आजही समाजामध्ये एक प्रथा आहे की मला एक फोन आला होता मागच्या वर्षी, मुंबई युनिव्हर्सिटीमधून एक PhD करणारी मुलगी, तिला वारीत यायचं होतं.
हम्म, हम्म.
तिने मला फोन केला, बाबा तुला वारीतच काय यावं वाटतं? नाही म्हणली, जगात आता स्त्री कुठंच सुरक्षित वाटत नाही, पण वारीमध्ये आजपर्यंत गेले हजारो वर्ष वारीमध्ये एका स्त्रीवर अन्याय झाला असं उदाहरण नाही.
खरंय,
आणि म्हणून आज सगळ्या समाजाने भेदभाव विरहित वारी करायला, मला तिचं कौतुक वाटलं की तिने खरंच PhD करते, पण तिने Warkari संप्रदायाबद्दल, तिच्या आचरणाबद्दल आणि वारीच्या परंपरेबद्दल किती अभ्यास केला आहे.
खरंच.
आणि हा विश्वास वारीमध्ये निश्चित सार्थ ठरतो. म्हणून वारी सगळ्यांना आपली वाटते.
बरोबर, कारण वारीला ही एक परंपरा आहे आणि खरोखर म्हणजे वारीपेक्षा सुरक्षित स्थान कोणतंच नाही असं, म्हणजे एक जी भावना होते, एक जी पांडुरंगाची भक्तीची ओढ लागते, खरोखर एकदम बरोबर आहे.
ही ईश्वरी कृपा आहे, ही भक्तीची शक्ती आहे, ही संतांच्या साधनेची ताकद आहे.
हां, बरोबर. हम्म, हम्म,
आणि संतांबरोबर चाललं तर कुठल्याच माणसाच्या मनात कुविचार येणारच नाही. वारीमध्ये ज्यावेळी भजन करत आपण चालतो, आम्हाला एक महिनाभर घरची आठवण सुद्धा येत नाही. आम्ही कधी फोन करत नाही, काही नाही. मग पंढरीत 5 दिवस पौर्णिमेपर्यंत राहिल्यावरती कधीतरी वाटतं घरची आठवण येते, आणि ते एका जागेवर असतं म्हणून किंवा काय आता नातवंडांना घ्यावं, काही खेळणी न्यावी, काय घ्यावं, मग आठवण येत नाही.
हम्म. हां,
तर ज्या वारीच्या वाटेवरती सर्वस्व विसरायला लावणारी शक्ती, भक्ती वारीत अनुभवायला मिळते. मग प्रत्येकाने वारीत या आणि खऱ्या अर्थानं वारीचं सुख अनुभवा.
बरोबर आहे. कारण वर्षभर प्रत्येकजण संसार आणि त्या चिंता आणि त्याच्यामध्ये बिझीच असतो किंवा व्यस्त असतो, परंतु परमार्थाकडे एक पाऊल म्हणजे खऱ्या अर्थाने वारी, म्हणजे तो एक जो 18 दिवस किंवा 1 महिन्याचा प्रवास आहे तो खरोखर अनुभवण्याचा आहे. महाराज, मला एक विचारायचं आहे की आताची वारी आम्ही बघतोय ती आता म्हणजे पूर्ण टेक्नॉलॉजीने भरलेली आहे किंवा डिजिटल आहे, लोकसंख्येने भरलेली आहे.
डिजिटल आहे.
पण मला थोडं मागे जायचंय, जसं तुकोबांच्या काळात वारी व्हायची किंवा म्हणजे त्यांच्यापेक्षाही मागे, त्याच्यापेक्षाही मागच्या काळात, तुकोबांच्या काही मागच्या काळात जी वारीची आपली जो इतिहास आहे, तर ही वारीची संकल्पना तेव्हा नेमकं कशी होती? वारीचं जे रूप होतं, विस्तार होता, तो कसा होता? म्हणजे तेव्हा किती लोक जायचे, कशी वारी व्हायची?
खरं तर आध्यात्मिक लोकशाहीचा जन्म हा ज्ञानोबारायांच्या काळापासून, त्याच्या आधीपासून भक्ती परंपरेत वारी होती. पण खेळ मांडियाला वाळवंटी बाई नाचती वैष्णव बाई रे, एका लोटांगणे जाती, म्हणजे ही भक्तीची आध्यात्मिक लोकशाही आज हजारो वर्ष झाली. एका राजदंडावरती चोपदाराच्या पिलर ऑफ सायलन्स असते. 5-5 लाख लोक एक दंडवर झाला तर टाचणी पडायला एवढी शांतता असते. हा खऱ्या अर्थानं आध्यात्मिक लोकशाहीचा विजय. आजच्या आपण पार्लमेंटमध्ये पाहतोय की राजदंड पळून एकमेकाला मारामाऱ्या करतात, ही लोकशाहीची थट्टा आहे.
बरोबर.
पण आध्यात्मिक लोकशाही परमोच्च कोटीची आणि ही संतांची परंपरा, कारण त्याला अधिष्ठान आहे, त्याला त्यागाचं अधिष्ठान आहे, त्याला समर्पणाचं अधिष्ठान आहे, त्याला भक्तीचं अधिष्ठान आहे. या संतांनी आपले अख्खे जीवन या समाजासाठी वाहिलीत, खर्च केलीत. त्याच्यामध्ये त्यांचा तो त्याग आहे आणि म्हणून ते फलद्रूप आहे, म्हणून समाज मानतोय. आजच्या 70 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या लोकशाहीमध्ये 80 वर्ष झाले असतील. पाळमुळं आपण पायंदळी तुडवतोय, हे राजकर्त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. मग संतांनी माऊलींनी ज्ञानदेवे रचेला पाया उभारिले देवालया, तुका झालाचे कळस भजन करा सावकाश.
झालं सकाळच.
ही भक्ती परंपरेची आध्यात्मिक लोकशाही पूर्वी माऊलींनी सुरू केली. कुठलाही प्रवाह, नदीचा उगम, भक्तीचा उगम हा शून्यातून होत असतो, गतीचा उगम पण शून्यातूनच असतो. मग माऊलींनी सुरू केली, त्याची व्याप्ती हळूहळू हळूहळू वाढत तुकारामांपर्यंत ती सर्व व्यापक झाली. यारे यारे लहान होतो भलत्या याती नारी नर, मग या सगळ्यांना बरोबर घेऊन समाजाभिमुख वारीची व्याप्ती तुकोबारायांचे चिरंजीव नारायण महाराज पालखी सोहळ्याचे जनक यांनी खूप मोठी केली आणि वारीला पालखीचं रूप दिलं आणि विस्तारित वारी सुरू झाली 1685ला. आणि आजचं स्वरूप डिजिटल असेल, मीडियाचे माध्यम असतील, दूरदर्शन असतील, समाजाला घरी बसून पाहायला मिळत असेल, पण त्यांनी वारी अनुभवावी.
अनुभवण्याचा विषय.
काय अनुभवली तर कळल की कसं असतं, साखर कागदावर गोड आहे असं वाचणं आणि साखर तळातळ घेऊन खाणं हा किती फरक आहे.
बरोबर. खूप फरक आहे. बरोबर.
तेवढी डिजिटल वारी घरात बसून पाहणं आणि अनुभवणं हा इतकाच फरक आहे. म्हणून प्रत्येकाने वारीला यावं, हा अनुभव आपल्या गाठीशी बांधावा. आणि आपण एकदा, माझा दावा आहे, तुम्ही एकदा वारी करा, पुढल्या वर्षी तुम्हाला बांधून ठेवलं तर तुम्ही वारीला याल. वारीत इतकं काही अनुभवायला मिळतं, इतकं काही चांगलं पाहायला मिळतं, इतकं चांगलं शिकायला मिळतं.
अर्थातच.
तो माणूस म्हणजे हे होतो, खऱ्या अर्थानं संतत्वाच्या पदाला जाण्याची सुरुवात त्या ज्ञानातून त्याला मिळते. आणि समाजाविषयी करुणा, आपुलकी, परोपकार ते पुण्य, परपीडा ते पाप हे अनुभवायला मिळते. परोपकार का केला पाहिजे? कारण ज्यावेळी तुम्ही चालता त्यावेळी तुम्हाला अपेक्षा मदत करणारी, समाजामध्ये जे रंजले गांजले आहेत त्यांना तुम्ही मदत केली पाहिजे, ही शिकवण वारीत मिळते.
बरोबर.
म्हणून वारी केवळ इन्व्हेट नाही आहे, वारी हा खऱ्या अर्थानं या मानवाला एक संत शिकवण देण्याचा चालतं बोलतं विद्यापीठ येते.
बरोबर आहे. चालतं बोलतं विद्यापीठच म्हणता येईल, कारण त्यावर लोक PhD करतायत.
तो बोलतो विद्यापीठ आहे हा, कारण त्याच्यात सगळं आणि सगळं त्यात मिळते. जगात जे चांगलं आहे ते सगळं वारीत
ते सर्व वारीमध्ये
आहे. हे म्हणून वारी अनुभवणं आता खूप मोठी झाली वारी, आता खूप तरुण वर्ग आकर्षिला गेलाय, कारण तोही आता या भौतिक भोगविलासी जीवनाला कंटाळा आहे. किती दिवस तुम्ही सोनं सोनं, ऐशाराम, गाड्या घोड्या, किती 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 अडक, त्यालाही त्याचा कंटाळा आला.
एक गोष्टीमध्ये किती अडकणार. बरोबर.
मग खरं आध्यात्मिक सुख कुठं आहे? ते संतांच्या संगतीत आहे, ते वारीत आहे, ते दिंडीत आहे, ते भजनात आहे. काय हे हे ज्या वेळेला तुम्ही अनुभवाल त्यावेळेला ते तुम्हाला पटल, सांगून त्याचा उपयोग नाही. म्हणून वारीला अनुभवाची जोड पाहिजे, आलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे.
अनुभवण्याचा विषय.
मग तुमच्या सगळ्या शंका कुशंका दूर होतील आणि खऱ्या अर्थानं तुम्ही सुखी व्हाल. वारी ही स्वतःला प्रगट करण्याची, स्वतःला समृद्ध बनवण्याची, स्वतःतले अवगुण घालवून स्वतःला सगुण सद्गुणी बनवण्याची एक कार्यशाळा आहे.
बरोबर आहे. म्हणजे वारी हा अनुभवण्याचा विषय आणि वारी प्रत्येकानं केलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. तुम्ही एक जो विषय म्हटले की जी Warkari शिस्तीविषयी आपण बोलतोय की एक चोपदार दंड वर करतो आणि अख्खा पिनड्रॉप सायलन्स होतो, इतका 5-10 लोकांचा समुदाय तो शांत होतो. तर त्याला जोडून मला विचारायचं की समाजारती म्हणजे नेमकं ही काय संकल्पना आहे की लोक एवढी ती म्हणजे शिस्त असते वारकऱ्यांमध्ये ती?
कसं असतंय, ज्या वेळेला आपण दिवसभर त्या संतांबरोबर चालतो, प्रत्येक वारकऱ्याच्या मनात भावना ही असते की मी संतांचं बोट धरून चालतोय, चालवी ती हाती धरून या.
ही संकल्पना आहे. असं त्यांना पादुकेत किंवा पालखीत संत आहेत प्रत्यक्ष हे मनामध्ये असतं आणि त्यांच्याबरोबर आपण चाललोय म्हणून त्यांची ज्यावेळेला आरती सुरू होती किंवा आरतीला सगळे मुक्कामाला पोचतात त्यावेळी सगळा समाज एक वेगळा. आरती म्हणजे काय? आर्तता.
अर्थ
हृदयात आर्तता कधी निर्माण होती, करुणा कधी निर्माण होती, त्यावेळी त्याच्यावरती तेवढं प्रेम, भक्ती, समर्पण तुम्ही कराल, त्या संतांना जाणून घ्याल, त्यावेळी त्यांना जाणाल त्यांनी समाजासाठी काय केलं, समाजावर किती प्रेम केलं. काळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, होता परस्पर पुढं मैत्री वाढ.
सत्कर्मी बरोबर, माहिती.
हे ज्या संतांच्या हृदयात आहे, किती प्रेम असेल त्यांच्या हृदयात. मग त्यांच्याबरोबर चालताना ती आर्तता, ती करुणा, तो करुणा रस हृदयात प्रगट झाला की तुम्हाला त्याची ओढ लागते, आर्तता निर्माण होते आणि मग आरती होती. आरती केवळ पांडित्य नाही किंवा ते केवळ काव्य नाही, आरती हृदयाची अवस्था आहे. आर्तता ही हृदयाची समर्पणाची अवस्था आहे की त्या संतांप्रती तुम्ही किती जागरूक आहात, किती प्रेमाने त्याची भक्ती करताय. ही करुणा ज्यावेळी हृदयात निर्माण तेव्हा आरती होते. आणि हा सगळा समाज त्या आर्ततेमध्ये आरतीला येतो आणि ती भावना त्यांच्या हृदयात असते आणि म्हणून ते शांत असतात. कारण चोपदार हा संतांचा सेवक आहे आणि तो ज्यावेळी दंडवर करतो त्यावेळी ती संतांची आज्ञा आहे असं समजून समाज स्तब्ध होतो, ऑफ सायलन्स होतो.
सर्वजण शांत होतात.
हा त्यामागचा येतो. आणि ती आरती झाल्यावरती त्या आरती करत असताना तुम्ही यावेळेला वारीला आहात, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपा, त्यात किती करुणा आहे, त्यांच्या डोळ्यातून किती आसू वाहत असतात, किती करुणा निर्माण झालेली असते, किती भक्ती निर्माण झालेली असते. हा अनुभव घ्या आणि मग तुम्हाला कळेल की नेमकी आरती काय असते, आरतीला का लोक एवढी एकत्र येतात. आणि हा समाज एका वेळी जेव्हा आरती करतो तेव्हा भगवंताला वाटते की अरे आपणही जावं. मग त्या हा आणि तो अदृश्य रूपाने तिथं असतोच.
भगवंताला वाटतं मी याचा म्हणजे यामध्ये सहभाग घ्यावा,
वारीच्या दिंडीच्या पालखीच्या रूपानं तो प्रत्यक्ष तिथं असतो.
तोच काळजी घेतो.
आणि
महाराज, मला एक प्रश्न विचारायचा होता, मध्ये सॉरी थांबवतोय तुम्हाला. मला विचारायचं होतं की आता वारीची ही परंपरा अखंडित चालत आली, परंतु एक जो तो भावनिक काळ होता आपल्या सर्वांसाठी किंवा Warkari संप्रदायासाठी खूप महत्वाचा काळ होता की ते जे 2 वर्ष ज्या कोरोना काळामध्ये सर्वांना खूप त्रास झाला की मला पायी जाऊ शकत नाही, मी पंढरपूरची वारी करू शकत नाही, मी आषाढवारीला माझ्या लोकांसोबत माझ्या संत संगतीसोबत जाऊ शकत नाही, त्यावेळी नेमकं तुमची भावना कशी होती किंवा तुम्हाला काय वाटतं की वारीच्या परंपरेत काय झालं त्यामध्ये?
आता मला तर मी तर त्यावेळेला पालखी सोहळ्याचा प्रमुख होतो. मी पालकमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, सगळ्यांना विनंती केली की बाबा आमच्या परंपरा आहेत हजारो वर्षाच्या, ज्या परंपरेने जगाला दिशा दिली, जगाला ज्ञान दिलं, जगाला भक्तीची परंपरा दिली.
अगदी बरोबर.
आणि वारी, दिंडी, पालखी ह्या जगातल्या सगळ्यात अलौकिक आणि आश्चर्यकारक गोष्टी आहेत. आणि ह्या तुम्ही ह्या शासनाने जोपासल्या पाहिजेत, ह्या सांभाळल्या पाहिजेत, ह्याला सुरक्षा देऊन केले पाहिजेत. मी वरडून वरडून सांगितलं, पण शासन निगरगट्ट होतं, नाही ऐकलं. मग शेवटी मला बहिर्जी नाईक व्हावं लागलं आणि मला गुप्तपणाने ती वारी करावी लागली.
<laughs> अगदी खरं.
ती केली.
करावी लागली.
खूप अनुभव वेगळे त्याचे, की मी ठरवलं आणि गेलो, मला कुठे अडचण आली नाही, कुणी अडवलं नाही. असं वाटलं पंढरीत गेलं की हे माझ्या घराण्याची वारीची परंपरा हजारो वर्षाची आहे, विश्वंभर महाराजांच्या आधीपासूनची. नकळत भगवंताच्या त्या आशीर्वादानं ती टिकली आणि ती करून घेतली. वारी झाली, पालखी झाली. दोन्ही वर्ष कोरोनात माझ्या पायीवाऱ्या झाल्या. आता काही खडतर आश्चर्य त्यात आली मला. मी ज्या वेळेला पुणे जिल्ह्याची हद्द संपती, सोलापूर जिल्ह्याची हद्द सुरू होती सराटी आणि अकलूजच्या नीरा नदीवरती, आणि मग तिथे इतका प्रचंड पोलीस बंदोबस्त होता, गार्ड होते, बॅरिकेड सगळं.
मध्ये बॅरिकेड्स वगैरे, पॅकिंग.
आणि मग कसं जायचं आता? मग मी काय केलं, नीरा नदीतून थोडं मागं येऊन नदीतून कपडे डोक्याला बांधून पोहून गेलो आणि शेतातून पोहत पोहत जाऊन पलीकडे कड गाठली आणि शेतातून गेलो.
अरे बापरे,
आम्ही चौघ जण होतो. पण ही वारी अखंड ठेवली, ही त्याचीच कृपा, ही त्याचीच सहानुभूती आणि त्यांनीच करवली. हा माझा अनुभव. मी कोण, माझं पामर आहे काय तोर, पण पायची वाहनं पायी बरी, आणि त्यांनी घडवून घेतली म्हणून झाली.
हे ऐकताना अंगावर काटा येत आहे, कारण
कारण या घराण्याची सेवा हजारो वर्षाची, तुकोबारायांच्या देवकर घराण्याची, मोरे घराण्याची ही परंपरा हजारो वर्षाची त्यांनीच टिकवून घेतली, त्यांनीच मला सद्बुद्धी दिली आणि त्यांनीच चालवलं. चालवी ती हाती धरून.
खरंच हे ऐकताना अंगावर काटा येत आहे, कारण तुकोबांची जो वारसा आहे तो तुम्ही जपला आणि ती वारी म्हणजे खंड पडू दिला नाही त्याच्यामध्ये, ती वारी शेवटी अखंडित राहिली. हे खूप म्हणजे आमच्यासाठी सुद्धा खूप आनंदाची गोष्ट आहे.
हा माझा एकट्याचा भाग नाही, हा अख्ख्या मोरे कुळाचा वंशजांचा सहभाग आहे. कारण त्यांच्या सगळ्यांच्या नैतिक पाठबळामुळे मी करू शकलो.
सहभागाने. खरंय खरंय.
म्हणजे आमचं देवस्थान असेल, आमची 350 कुटुंब मोऱ्यांची असतील, ह्याच्या सगळ्यांच्या सदिच्छा की आपल्या घराण्याची वारी टिकावी, ह्या माझ्या पाठीशी शिदोरी होती. यांच्या शुभेच्छा होत्या, यांचे आशीर्वाद होते आणि म्हणून मी ते भगवंताला करावं लागलं आणि म्हणून ते यशस्वी झालं. आता ते सगळ्यांना माहिती झालं. सगळे कीर्तनकार सुद्धा म्हणतात, ते सुद्धा त्यांच्या कीर्तनातून सांगतात की आमच्या देवकर घराण्यांनी वारीची परंपरा अखंडित अबाधित ठेवली. हा देवकर घराण्याचा खऱ्या अर्थानं पाठबळाचा वारसा जपण्याचं काम भगवंताने माझ्याकडून करून घेतलं. पण मी त्यांचा पोस्टमन आहे, बोलविता चालविता धनी वेगळाच आहे.
<laughs> मीडियम आहे, पण परमिशन तुमच्याकडून करूनच घेतलं पांडुरंगाने.
हा, आणि मी त्याची प्रसिद्धी केली नाही, पण पंढरीत गेल्यावरती मी बाईट देऊन पंढरपूरच्या मीडिया पुढं हे सगळं सांगितलं की सगळ्या पालखी सोहळ्याच्या वतीनं या वारीचा समारोप, वारी ज्यांनी सुरू केली, त्यांनी पालखी सुरू केली, त्या देवकर घराण्याचा पाईक म्हणून याची पूर्तता, अखंडता मी अबाधित ठेवण्याचं काम भगवंताने माझ्याकडून करून घेतलं. सगळी द्वारं उघडली, सगळे रस्ते मोकळे केले आणि नकळत मला त्यांनी हे करण्यासाठी म्हणजे प्रवृत्त केलं आणि करून घेतलं. हा माझ्या जीवनातला माझा भाग्याचा भाग आहे.
खरंय,
या देहाचा सदुपयोग त्यांनी त्या परंपरा जतन करण्यासाठी करून घेतला. ह्याच्यापेक्षा जगात काय मोठं पाहिजे?
काहीच नाही.
हा,
खरंय. वारीच्या सोहळ्यामध्ये रिंगणाचं अनन्यसाधारण महत्व आहे. तर आपल्या देहूच्या पालखीमध्ये जेव्हा देहूची पालखी पुढे सरकते, देहूपासून पंढरपुराकडे जाते, तर कोणकोणते रिंगण रिंगण होतात आणि ते कसे कसे असतात, त्याचं स्वरूप कसं असतं म्हणजे नेमकं?
आता पहिलं रिंगण असतं बेलवाडीला, म्हणजे बारामतीहून संसारला मुक्काम गेलो की संसारच्या पुढे बेलवाडी आहे.
बरोबर.
बेलवाडी खेडेगाव आहे, परंतु पूर्वी त्या ठिकाणची लोक भाविक सगळी, मोकळं मैदानं, त्यामुळं पहिलं रिंगण तिथं होतं, दुसरं इंदापूरला होतं गोल रिंगण, आणि तिसरं अकलूजला होतं. ही तीन गोल रिंगणं असतात, तीन उभी रिंगणं, एक माळीनगरला असतं, एक वाखरीवरती पालखी मुक्कामाला जाते, ज्या बाजीराव विहिरीच्या जवळ माऊलींचं गोल असतं, तिथं आमचं उभं असतं.
पालखी तळावर उभं असतं
आम्ही गोल करत होतो, परंतु आता दोन पालख्यांची संख्या पाहता दोन्ही आत जाऊन माऊली बाहेर यायलाच 7 वाजतात, मग आम्ही कधी आत जाऊन करणार?
आणि गोल रिंगणाचा विस्तार पाहता. बरोबर.
यामुळं आम्ही उभं रिंगण तिथं करतो. आणि एक थोरल्या पादुकेवर पंढरीत जाताना दशमीच्या दिवशी ते उभं, तीन गोल आणि तीन उभी रिंगणं असतात. रिंगणं म्हणजे वारीमध्ये दिवसभर, महिनाभर, 20-22 दिवस Warkari जे आनंदाचं भक्तीचं भरतं त्याला येतं त्याच्या हृदयात, ते आनंदाने तो प्रगट करत असतो, नाचत असतो, गात असतो, उड्या मारीत असतो, फुगड्या खेळत असतो. गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, ही अवस्था त्याची तयार होती. आणि मग तो पालखीभोवती संतांभोवती प्रदक्षिणा करतो, नाचतो, बागडतो, फुगड्या करतो, घोडे प्रदक्षिणा करतात. ही ह्या वारीतल्या परमोच्च आनंदाच्या भरतीचं ते प्रतीक आहे.
रिंगण. आणि रिंगण तोच करतो जो पहिल्यापासून वारी करतो, वारीचा अनुभव आहे आणि दिवसभर चालतो, त्याला ते रिंगणाचे अनुभव येतात आणि त्याला कळतं की रिंगण काय.
ज्यांना वारीचा अनुभव आहे, बरोबर, त्याचं आध्यात्मिक महत्व आणि त्याची माहिती समजा. मला एक प्रश्न विचारायचा असा की आता Warkari इथून निघतो, म्हणजे देहू, आळंदी किंवा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या पालख्यांमध्ये निघतो, पण जेव्हा एवढा सर्व अनुभव घेऊन पुढे सरकतो, एवढे रिंगण होतात, इतके मुक्काम होतात, सगळं झाल्यावर जेव्हा शेवटी आता पांडुरंगाची भेट होणार आहे आणि म्हणजे काय भावना असतात? मी तुम्हाला हा प्रश्न Warkari म्हणून विचारतोय की तुमच्या खरंच भावना काय दाटलेल्या असं मनामध्ये की मला आता कळस दिसणार आहे किंवा मला आता पंढरपुरात प्रवेश मिळणार आहे?
संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी आहे. तो वाट पाय उभा भेटीची आवडी. हा भगवंत ह्या वारकऱ्यांची आमची वाट पाहत उभा आहे आणि आमच्या मनामध्ये त्याची ओढ लागलेली असते.
वाट पाहत असत.
आषाढ महिना आणि आषाढीची वारी नैसर्गिकदृष्ट्या मृग नक्षत्रामध्ये ज्येष्ठामध्ये बीजांकुरणाचा तो पर्वकाळ आहे आणि हरिनाम पेरत हृदयात बीज अंकुरत जाणं हा आषाढी वारीचा आध्यात्मिक संकेत आहे. हा नैसर्गिक नकळत ऋतुचक्राचा महिमा आहे.
आध्यात्मिक संकेत.
मग आषाढीतच का? आषाढी बीज अंकुरणारा महिना आहे. पाऊस येतो ज्येष्ठामध्ये आणि मग लोक शेतकरी पेरण्या करतात, Warkari पण हरिनाम पेरतच जातो ना.
<laughs>
आणि मग पंढरीत कधी एकदा त्याला भेटतोय डोळे भरून आणि कधी लोटांगण घेतो त्याच्या पायावरती. ही वारकऱ्याची भावना त्याच्या डोळ्यातून त्याच्या कृतीतून प्रगट होती. पंढरीत गेल्यावरती तुम्ही यावर्षी आहात, वारकऱ्यांच्या चेहऱ्याचे भाव तुम्ही ज्यावेळी पाहाल, त्याचे चेहरे ज्यावेळी निहाळाल, त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावरती इतका मोठा आनंद, इतकं मोठं समाधान त्याच्या चेहऱ्यावर पाहतं की त्याला अख्खं स्वर्ग मिळाला का काय, इतका आनंद त्याच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतो. यावर्षी तुम्ही ते अनुभवा. रामकृष्ण.
म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत जसं होतंय की भरभरून पीक आलंय, तसं हरिनामाचा गजर करत Warkari जेव्हा पोहोचतो तेव्हा त्यांच्यासाठी भरघोस पीक आलं आणि सर्व काही जीवनाचं
मनात ती भरतीच येते आनंदाची.
भरतीच येते आणि जीवनाचं सर्वस्व तिथे मिळालं, असं त्याचा अर्थ.
शेवटी प्रत्येक माणूस जन्माला नाही मरणार, हे तिकडला सत्य.
बरोबर.
पण जीवनात परमोच्च आनंद कशामध्ये आहे हे वारकऱ्यांना कळले, समाजाने ते अनुभवावं. Warkari सर्वस्व त्यागून जातो, पण त्याला त्याच्या सगळ्या कुटुंबाला नकळत एक आशीर्वाद मिळतात, ते सुखी होतं, समाधानी होतं. हे वारकऱ्याच्या प्रत्येक कुटुंबाचं अवलोकन केलं तर तुम्हाला सद दृष्टिक्षेपात येईल. याच्यासाठी तुम्ही Warkari झालं पाहिजे.
बरोबर.
आणि सगळ्यांनी तरुणांनी यावं, तरुणांनी यातलं अध्यात्म त्याबरोबर विज्ञान अभ्यासावं, कारण संत आणि अध्यात्म हे भौतिक विज्ञानाच्या पलीकडलं अध्यात्म आहे आणि पलीकडलं विज्ञान आहे.
बरोबर.
आजचं विज्ञान ह्या निसर्गाला मारक आहे, संतांचं विज्ञान हे निसर्गाला तारक आहे.
तारक.
म्हणून संतांच्या विज्ञानात तुम्ही या, जे आज तुम्ही पाहताय हे सगळं संतांनी कोळून पेलेलं आहे.
हा,
वीज असेल, लाईट असेल, विमान असेल, हे सगळं आधीच होतं, पण ते प्रदूषण न करणारं होतं. त्यासाठी संतांचा अभ्यास करा. वेद, उपनिषद, संतांचे संत साहित्य, अभंग, गाथा, ज्ञानेश्वरी ह्याच्यामध्ये इतकं विज्ञान आहे की जग वेडं होईल, पण ते कोण पाहणार?
संत साहित्य.
ते उघडा, त्यात तुम्ही डोकवा, त्यात इतकं प्रचंड विज्ञान आहे की ब्रह्मांडाचं विज्ञान या गाथेत ज्ञानेश्वरीत आहे.
बरोबर.
म्हणून आम्ही वेडे झालोय, तुम्ही वेडे व्हा.
हे वेड प्रत्येकालाच लागलं पाहिजे असं मलाही वाटतं. महाराजांनी आपल्या साहित्यातून आणि त्यांच्या अनुभवातून, ज्ञानसागरातून आपल्याला इतकं चांगलं सर्व सांगितलंय. या संभाषणाला, या चर्चेला कुठेच अंत नाही, परंतु वेळेअभावी आपल्याला थांबावं लागतंय. आणि महाराजांनी वैज्ञानिक दृष्टिकोन दिलाय खऱ्या अर्थाने त्यांच्या साहित्यातून, आणि सामुदायिक भक्तीविषयी महाराजांनी भरपूर काही लिखाण केलंय. तर तुम्ही सुद्धा जर शक्य झालं तर त्याविषयी वाचन करा. आणि महाराजांचा जो संदेश आहे की प्रत्येकाने वारी हा अनुभवण्याचा विषय, त्यामुळे वारी ही नक्कीच अनुभवली पाहिजे. महाराज, शेवटी या व्हिडिओचा शेवट करताना तुम्ही काय सांगाल? तरुणांना उपदेश म्हणाल किंवा तुम्हाला काय वाटतंय?
तरुणांना एकच सांगतो की या वारीच्या माहितीचा समारोप करताना की वारीमध्ये प्रत्येकाने यावं, पंढरीची वारी अनुभवावी आणि सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना सुखाची अनुभूती, आनंदाची अनुभूती, शांतीची अनुभूती जगात कुठेही मिळणार नाही पैसे देऊन, ती वारीत मिळेल, म्हणून वारीला या.
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण.